मैत्रिणी नमस्कार. आजचा एपिसोड खूप इंटरेस्टिंग होणार आहे, तेव्हा कोणीही मिस करू नका. नक्की नक्की पहा आणि आपल्या व्हिडिओला एक लाईक करा. तर चला मग स्टार्ट करूया आजचा एपिसोड घरोघरी मातीच्या. जानकी देवी आईच्या मंदिरात आलेली असते आणि तिला पाहून गुरुजी म्हणतात, हा घे प्रसाद, इतकी वर्ष झालं मी तुला इथे येताना पाहतोय. एकच सांगतो, जेवढी ताकद श्रद्धेमध्ये असते ना तेवढीच ताकद तपश्चर्यामध्ये असते. आणि देवानं आपलं ऐकावं ही इच्छाच म्हणजे आपली प्रार्थना आहे. आणि देव आपलं ऐकेल हा विश्वास म्हणजे निष्ठेने केलेलं व्रत आहे. जेव्हा जेव्हा तू व्रत केलंस तेव्हा तेव्हा तुला देवाने साथ दिली. तुझी सासू लवकरच बरी होईल आणि तुला जे हवंय ना ते नक्कीच होईल. आणि गुरुजी पुढे म्हणतात, पण मी सांगितलेलं प्रदक्षिणेचे व्रत तू पूर्ण कर. आणि त्यावर जानकी म्हणते, हो गुरुजी. जानकी म्हणते, हो गुरुजी, तुम्ही म्हणताय तसं मी हे व्रत प्रदक्षिणा घालून पूर्ण करेल. जोपर्यंत आईंना बरं वाटत नाही तोपर्यंत हे व्रत सुरू ठेवेल. जानकी लगेच देवी आईला प्रदक्षिणा घालायला सुरू करते. जानकी मनातल्या मनात प्रदक्षिणा घालत घालत देवीला म्हणते, हे 10 दिवस म्हणजे आमच्यासाठी परीक्षेचा काळ आहे. एकीकडे आईचे प्रश्न होते. जानकी आईला काहीतरी खाऊ घालून गोळ्या देत असते आणि आई विचारते, सारंग कुठे? आणि जानकी म्हणते, सारंग भाऊजी ना शेतावर आहेत ते. जानकी आईसाठी फळं कट करत असते आणि फळं कट करत करत म्हणते, आता पेरणी सुरू झाली आहे ना, त्यामुळे शेतीकडे लक्ष द्यावं लागते. आणि दुसरीकडे जानकी किचनमध्ये काम करत असते आणि ऐश्वर्या चहा पित असते. आणि जानकी म्हणते, दुसरीकडे आमच्यावर संशयी नजरेनं पाहणाऱ्या ऐश्वर्यापासून आमचे इरादे आम्हाला लपवायचे. ऐश्वर्या उठून तिच्या मागे जाणार, तोच ऋषिकेश तिच्या समोर येतो. जानकी सारंगसाठी डबा घेऊन गेलेली असते आणि त्याला जेवू घालत असते. ती म्हणते, सारंग भाऊजी आमच्याकडं परत येणं हे सुखद आणि प्रचंड दिलासा देणारं होतं. चौथ्या दिवशी परत जानकी आईजवळ असते आणि ती आईला काहीतरी चारत असते. आई म्हणते, बस ग, माझं पोट भरलं आता. अगं आज चौथा दिवस आहे तरीसुद्धा सारंग आला नाही मला भेटायला. जानकी जरा तुटक तुटक उत्तर देते आणि म्हणते, काय आहे ना, बऱ्याच दिवसांनी शेतात गेलेत ना आणि वातावरण पण असं आहे, त्यामुळे त्यांना ना थकल्यासारखं झालं होतं. ते येतीलच तुम्हाला भेटायला, मी तुमचा निरोप दिलाय हां त्यांना. जानकी परत मंदिरात येते आणि देवी आईला म्हणते, एकीकडे सारंग भाऊजीला जेवू घालून आणि घरामध्ये त्यांच्या फोटोला हार घालून काय वाटतं हे नाही सांगू शकत मी, पण ही ऐश्वर्या, हिच्या डोळ्यामध्ये एकही पाण्याचा थेंब नाही. ऐश्वर्या मनातल्या मनात म्हणते, ह्या सगळ्यांचा नक्कीच काहीतरी डाव सुरू आहे. ह्या सगळ्यातून मला काहीतरी मार्ग काढला पाहिजे. जर सारंग मेलाय तर हे सगळेजण सुमित्रा आईला का सांगत नाहीयेत? आता हे काही नाही, आता जे होईल ते होईल. सारंग या जगात नाहीये हे आता सत्य आईला कळायलाच पाहिजे. ऐश्वर्या सारंगच्या फोटोचे हात जोडते तरी तिच्या डोक्यामध्ये कारस्थानं चालू असते. इकडे दवाखान्यामध्ये आई चौघा बहीण भावंडाचा फोटो घेऊन बसलेली असते आणि जानकी फळं घेऊन येते. जानकी पाहते आईच्या हातामध्ये फोटो असतो आणि जानकी आईला म्हणते, आई मी तुमच्यासाठी फळं आणले, चला थोडे फळं खाऊन घ्या.
जानकी सुपाचा बाऊल पाहते आणि म्हणते, आई हे काय, तुम्ही सूप पण प्यायला नाही, तुम्हाला तेव्हाच सांगितलं होतं ना गार होईल पिऊन घ्या. जानकी तो बाऊल घ्यायला पुढे जाते, तोच आई तिचा हात धरतात आणि म्हणतात, जानकी मी तो सूप पिणार नाही, मी तेव्हाच पिल जेव्हा सारंग मला त्याच्या हाताने भरवेल. जानकी म्हणते, अहो आई ऐका ना. आणि त्यावर आई म्हणते, अगं मला काही ऐकायचंच नाहीये, 10 दिवस झाले मला हॉस्पिटलमध्ये येऊन, सारंग मला भेटायला आलेलाच नाहीये. आई पुढे म्हणते, ती ऐश्वर्या पण आली नाहीये, घरी सगळं व्यवस्थित आहे ना? जानकी म्हणते, हो आई हो, सगळं व्यवस्थित आहे, सगळं ठीक आहे, तुम्ही नका काळजी करू एवढी. त्यावर सुमित्रा आई म्हणते, इथं अशी बसून राहिले ना तर मला जास्त काळजी वाटेल, त्यापेक्षा मी घरी जाते, माझ्या सारंगला बघते आणि मगच माझ्या जीवात जीव येईल. सुमित्रा आई पुढे म्हणतात, चल तू मला घरी घेऊन चल, नाहीतर एक काम कर, तू ऋषिकेशला फोन कर, लगेच फोन कर, त्याला म्हणावं मला इथे ये आणि घेऊन जा. जानकीचं डोकं सुन्न झालेलं असतं, तिला काय बोलावं काहीच कळत नाही. परत सुमित्रा आई म्हणतात, करतेस ना फोन का मी करू? आणि त्यावर जानकी म्हणते, हो हो. जानकी हातामध्ये मोबाईल घेते आणि सुमित्रा आई म्हणते, मी माझी बॅग भरते. आणि त्यावर जानकी म्हणते, आई नको नको, असं करून कसं जमेल, आपल्याला डिस्चार्ज दिलेला नाही आहे ना, मी ऋषिकेशला फोन करते आणि फोन करून सगळं सांगते. आई म्हणतात, जा सांग लवकर. आणि त्यावर जानकी म्हणते, हो आलेच मी हां. आणि इकडे सारंग ऋषिकेशला म्हणतो, अरे दादा किती दिवस वाट बघायची आपण, अरे 10 दिवस झाले मी इथे खितपत पडलोय, तिकडे आई हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे, मी गेल्याच्या दुःखामध्ये नाना आणि आजी रडतायत रे, काय आहे हे सगळं, फायनल धमाका कधी करणार आपण? आणि तिकडून आवाज येतो सौमित्राचा, लवकरच. सौमित्रमध्ये येतो आणि म्हणतो, फायनल धमाका आपण लवकरच करणार आहोत. तसंही आता प्लॅनप्रमाणे ऐश्वर्याला खात्री पटायला लागली की तू आता या जगामध्ये नाहीये. सौमित्र ऋषिकेशला म्हणतो, दादा तू ऐश्वर्यावरचा प्रेशर आता वाढव आणि ते इतकं वाढव की तिने ते प्रॉपर्टीचे पेपर स्वतःहून तुझ्या हातात दिले पाहिजेत. ऋषिकेश म्हणतो, हो, एकदा ते प्रॉपर्टीचे पेपर हातात आले ना मग या नाटकावर पडदा टाकू आपण. त्यावर ऋषिकेश म्हणतो, इतकं धमकावून सुद्धा ती काहीच रिप्लाय देत नाहीये, एवढं हे करून सुद्धा ती पेपर माझ्या हातात देत नाही. ऋषिकेश म्हणतो, मला तर असं वाटतंय ना आपल्याला दुसरं काहीतरी करावं लागेल. आणि त्यावर सारंग म्हणतो, करावंच लागेल दादा, ती ऐश्वर्यानं इतकी लबाडबाई आहे ना. सारंग पुढे म्हणतो, मी तुमच्या विरोधात जेव्हा उभा होतो ना त्यांच्या बाजूने, तेव्हा मी पाहिलंय. सारंग पुढे म्हणतो, त्या बाईने अशा काय काय गोष्टी केल्यात ना त्या करण्याचा माझ्या डोक्यात विचारही कधी येऊ शकत नाही. तुम्ही खूप सरळ विचार करताय, पण ती तशी नाही आहे, ती खूप उलट्या बुद्धीने विचार करते दादा, किंवा आतापर्यंत केलाही असेल. सारंग पुढे म्हणतो, तुला जरी असं वाटत असलं ना तुला घाबरून 2 पावलं मागे गेली आहे, पण तसं नाही, ती नक्कीच 4 पावलं पुढे जाणार आणि मोठं वादळ काहीतरी घडवून आणणार. ऐश्वर्या पांढऱ्या साडीमध्ये हॉस्पिटलला आलेली असते. ॲटोतून उतरते आणि पैसे देते. आणि इकडे जानकी बाहेर येते, ऋषिकेशला फोन लावते आणि म्हणते, आईची तब्येत आता दिवसेंदिवस ढासळत चालली आहे, त्या सतत सारंग भाऊजीची आठवण काढतायत. जानकी इकडे तिकडे पाहते आणि म्हणते, मी काय म्हणते, आज तसंही आपण नाटकच करतोय ना, आपण सारंग भाऊजीची आणि आईची भेट घडवून देऊया ना. ऋषिकेश म्हणतो, हे सगळं कसं शक्य आहे, आपण एवढं केलेलं सगळं वायाला जाईल. ऐश्वर्या आता दवाखान्यात आलेली असते आणि जानकी फोनवर बोलायलेली असते. ऋषिकेश पुढे म्हणतो, इतकं इमोशनल नको होऊ, इतके दिवस सांभाळले ना आपण, मग थोडे दिवस आपण.
ऋषिकेश पुढे म्हणतो, तू आहेस म्हणून मी सांगतोय तरी, आणि त्याच्या जागेवर दुसरं कोणी असतं ना, हे त्याला मी कधी सांगितलंही नसतं. जानकी म्हणते, प्लीज ऐका माझं, आई हट्टाला पेटलाय, त्यांच्या तब्येतीवर आलं तर काय करायचंय. जानकी पुढे म्हणते, आईचा हा त्रास बघून मला हे नाटक पुढं नेणे मलाही अशक्यच वाटतं. आता ऐश्वर्या आईच्या वॉर्डमध्ये गेलेली आहे आणि आईला पाहून ऐश्वर्या शांत उभी असते. आई पाणी पितात आणि तिच्याकडे तोंड करून फिरतात आणि आई म्हणते, अगं ऐश्वर्या तू आता आली आहेस? अगं 10 दिवस झाले मी हॉस्पिटलमध्ये आहे. जानकी फोनमध्ये बोलण्यातच दंग असते आणि इकडे ऐश्वर्यामध्ये आलेली असते आणि आई तिला पाहून म्हणतात, अगं हा काय अवतार केला आहेस, पांढरी साडी नेसली, टिकली नाही, बांगड्या नाही, काही नाही. आणि ऐश्वर्या म्हणते, अहो आई कसं कसं राहू मी, कशी टिकली लावू, कसं घालू मी माझं मंगळसूत्र. आणि हात पुढे करते आणि म्हणते, तुम्ही माझ्या हातातल्या बांगड्याबद्दल विचारताय. आणि म्हणते, माझा चुडा फुटला आहे. कपाळाला हात लावते आणि म्हणते, माझं कुंकू पुसलं गेलंय. ऐश्वर्या रडते आणि म्हणते, तुमचा मुलगा माझा नवरा आता या जगामध्ये नाही येतो. आणि हे ऐकून आईला चक्कर येते. आईच्या हातून ग्लास खाली पडतो आणि तो आवाज जानकीपर्यंत जातो. जानकी वळून पाहते आणि ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश मी करते तुम्हाला नंतर. जानकी मध्ये येते आणि म्हणते, कसला आवाज आला? जानकीला ऐश्वर्याचा चेहरा दिसत नाही. ती वाकून वाकून ऐश्वर्याचा चेहरा पाहण्याचा प्रयत्न करत असते. ऐश्वर्या तिच्याकडे जरासं तोंड करते आणि जानकीला पाहून धक्का बसतो. सुमित्रा या ऐश्वर्याला म्हणतात, अगं ऐश्वर्या तू हे काय बोलतेस हे तुला कळतंय का? माझा सारंग या जगात नाहीये. आणि ऐश्वर्या नाही मध्ये मान हलवते आणि आई म्हणतात, अगं जानकी, अगं ही काय सांगते ऐक ना, खरंय का हे? जानकी म्हणते, आई आपण या विषयावर नंतर बोलूया, तुम्ही आराम करा ना आता, तुम्हाला आधी आरामाची गरज आहे, तुम्ही अगोदर बऱ्या व्हा, मग बोलू आपण ह्याच्यावर. सुमित्रा आई म्हणते, अगं तू मला सांग, मला तुझ्याच तोंडून ऐकायचंय, मला काही झालेलं नाहीये. आई जानकीला म्हणते, अगं काय बोलते ही, खरंय का हे, बोल. आणि तूच मला आतापर्यंत सांगत आलीस ना, सारंग बरा आहे, तो शेतात आहे, तो कामात आहे, तो झोपलाय, आणि ही ऐश्वर्या काहीतरी वेगळंच सांगते. आणि आई पुढे म्हणते, नाही नाही, माझ्या सारंगला काही एक झालेलं नाहीये. अगं आई आहे मी त्याची, माझ्यापासून काय लपवून ठेवू नकोस, बोल जानकी बोल. ऐश्वर्या रडल्याने तोंड करते आणि म्हणते, बोल ना जानकी, आई काहीतरी विचारताय तुला, सांग ना त्यांना. अगं हे का लपवून ठेवताय तुम्ही सगळं आईपासनं? ऐश्वर्या पुढे म्हणते, कधी ना कधीतरी आईला सगळं सांगावंच लागणार आहे ना. अगं हक्क आहे त्यांचा, मुलगा आहे ग तो. ऐश्वर्या पुढे म्हणते, अगं ते विचारताय तर सांगून टाक ना, नको खेळ करू माझ्या नवऱ्याच्या मरण्याचा. जानकी म्हणते, अगं ऐश्वर्या गप्प बस, असे नाटकं करू नकोस, आणि तू अशी पांढरी साडी घालून का आई समोर आली आहेस? जानकी म्हणते, हे काय चाललंय तुझं, त्यांच्यासमोर अशी खोटी बडबड करू नकोस. आणि ऐश्वर्या म्हणते, काय माझं कारस्थान, मी खोटं बोलते, हे तू बोलतेस का जानकी?
ऐश्वर्या पुढे म्हणते, अगं मी का खोटं बोलेन? सांग ना, मी का खोटं बोलेन? कुठल्या बाईला आपल्या नवऱ्याचं मरणाचं खोटं बोलायला आवडेल? अगं हे सगळं विधवेचं आयुष्य जगणं ही काय हौस नाहीये माझी. आणि आई कान झाकतात आणि म्हणतात, ऐश्वर्या. ऐश्वर्या म्हणते, आई मी सगळं तुम्हाला खरं बोलते हो. ही लोकं तुमच्यापासून लपवतायत, सत्य लपवतायत, खोटं बोलतायत आणि पण तेच सत्य मी तुम्हाला सांगायला आली आहे. आणि जानकी एकसारखं तिच्या चेहऱ्याकडे पाहत असते, कारण तो तुमचा हक्क आहे आई, सारंग मुलगा आहे तुमचा. ऐश्वर्या पुढे म्हणते, आपल्या घरी जेव्हा पोलीस आले होते सांगायला की सारंगच्या गाडीचा ॲक्सिडेंट झाला, ते खरं होतं. ऐश्वर्या रडते आणि म्हणते, पण त्या अपघातामध्ये सारंग आपल्याला सोडून गेलेत हे ह्या लोकांनी आपल्याला नाही सांगितलं. हे सगळं तुमच्यापासून ह्या लोकांनी लपवून ठेवलं. ऐश्वर्या पुढे म्हणते, आई ह्या लोकांनी सगळं सगळं लपवलंय तुमच्यापासून. आज सारंगला जाऊन 10 दिवस झालेत आणि तुम्हाला न सांगता न कळवता ह्या लोकांनी बाहेरल्या बाहेर त्यांचे सगळे विधी केलेत. आई आपल्या घरामध्ये सारंगचा फोटो लागलाय, त्या फोटोवरती हार घातलाय आणि फोटोच्या पुढे अखंड दिवा तेवत असतो. आणि जानकी तू असं म्हणतेस की मी खोटं बोलतीये? आई जानकीला विचारते, खरंय? आणि आई इकडे तिकडे पाहते आणि परत म्हणते, सांग खरंय का? आणि जानकी ऐश्वर्या दोघीजणी एकमेकीकडे पाहतात. जानकी फक्त आई आईच करत असते आणि आई पुढे म्हणते, मला सांग हे खरं आहे का? माझं सारंग या जगात नाहीये हे खरं आहे का जानकी? आणि जानकी फटकाना म्हणते, हो आई हे खरं आहे. जानकी म्हणते, नाही आहेत सारंग भाऊजी या जगात. हे ऐकून आईला परत हलकीशी चक्कर येते. हे बघून दोघेही जवळ जातात, पण ऐश्वर्या जानकीला जवळ येऊ देत नाही. आई म्हणते, मला घरी जायचंय. आई परत म्हणते, मला घरी जायचंय, हे कुठे आहेत? आणि जानकी म्हणते, आई नाही आई, तुम्हाला आता कुठेही जाता येणार नाही. आणि ऐश्वर्या म्हणते, आई सांभाळा स्वतःला. जानकी पुढे म्हणते, तुम्हाला डॉक्टरांनी आराम सांगितला आहे, अजून डिस्चार्ज भेटलेला नाही. जानकी म्हणते, आई तुम्ही कुठेही जाणार नाहीत. आणि आई रागात म्हणतात, बास. आई रागात येते आणि म्हणते, मला तुझं काही एक ऐकायचं नाहीये जानकी. तू एका आईपासून ही मुलाची बातमी लपवून ठेवलीस जानकी, पाप केलेस तू, पाप. आणि जानकी नाही आई नाही आई म्हणत असते. आणि आई ऐश्वर्याला म्हणते, चल ऐश्वर्या मला घरी घेऊन चल, तू डॉक्टरांकडे घेऊन चल, मला अजिबात हिचं ऐकायचं नाही आहे, मला इथं एक क्षणही थांबायचं नाही आहे. आणि ऐश्वर्या म्हणते, हो आई चला. असं म्हणून त्या दोघीजणी तिथून निघून जातात. आणि इकडे सारंग ऋषिकेशला म्हणतो, तू आईला एकदा फोन कर ना, मला तिचा एकदा आवाज ऐकायचा आहे. सारंग म्हणतो, मला एकदा प्लीज प्लीज तिचा आवाज ऐकू दे. आणि ऋषिकेश म्हणतो, सारंग ऐक रे माझं, असं नाही होणार. सारंग म्हणतो, मी एक शब्द नाही बोलणार, मला काळजी वाटते तुझी, ऐक रे दादा माझं. ऋषिकेश म्हणतो, तू आईची अजिबात काळजी करू नको, जानकी आहे आईजवळ, ती तिची काळजी घेते. आणि तेवढ्यामध्येच ऋषिकेशचा कॉल वाजतो, फोन वाजतो. ऋषिकेश फोन पाहतो आणि सारंगला म्हणतो, बघ जानकीचाच फोन आहे. आणि म्हणतो, बोल जानकी. आणि जानकी फोनवर रडत असते आणि म्हणते, ऋषिकेश. आणि ऋषिकेश म्हणतो, काय झालं बोल ना. जानकी रडत असते आणि ऋषिकेश म्हणतो, काय झालंय, तू ठीक आहेस ना, आई ठीक आहे ना? आणि जानकी म्हणते, हो मी ठीक आहे आणि आई पण ठीक होत्या. आणि सारंग म्हणतो, दादा फोन स्पीकरवर टाक. जानकी सांगते, मी रूमच्या बाहेर होते आणि ऐश्वर्या माहितीच पडलं नाही कधी आली. आणि ती पांढरी साडी नेसून आली आईच्या समोर आणि तिने आईंना सगळं खरं खरं सांगितलंय.
सारंग भाऊजी या जगात नाही आहेत हे सांगून टाकलं तिने आईंना. आणि सारंग म्हणतो, काय? आणि जानकी रडत रडत म्हणते, हो भाऊजी. जानकी म्हणते, आईला ह्या गोष्टीचा खूप त्रास झालाय. आणि ऋषिकेश वैतागून म्हणतो, ती नालायक ऐश्वर्या आता ह्या थराला गेली. जानकी पुढे म्हणते, हो ऋषिकेश, अगोदरच आईची तब्येत खूप नाजूक आहे. इतक्या दिवस त्या हॉस्पिटलमध्ये होत्या, आणखीन त्याची तब्येत खराब व्हायला नको. मी काय म्हणते, हे सगळं आपण आईला सांगून टाकूया, बंद करूया हे नाटक. सारंग पण रडवल्या तोंडाने मान हलवत असतो. आणि जानकी पुढे म्हणते, ते ऐश्वर्यामुळे मी माझ्या घरच्यांना असा त्रास नाही देऊ शकत. जानकी पुढे म्हणते, काय होणार आहे फार ते फार, सगळी प्रॉपर्टी तिच्या घशात जाणार आहे ना. जाऊ द्या ती प्रॉपर्टी, त्या प्रॉपर्टीपेक्षा मला माझी माणसं महत्त्वाची आहेत. जानकी म्हणते, आपण याआधी पण घराच्या बाहेर राहिलोय ऋषिकेश, आपण पुन्हा शून्यातून जग निर्माण करू. त्या ऐश्वर्याचा खरा चेहरा सगळ्यांसमोर आणण्यासाठी मी माझ्या माणसांचं आयुष्य नाही पणाला लावू शकत. काही करून आपल्याला हे नाटक संपवायलाच हवं. आणि त्यावर ऋषिकेश म्हणतो, नाही जानकी, आधी तू शांत हो. मला कळतंय आपण जशा गोष्टी ठरवल्या होत्या तशा होत नाहीयेत, पण हे सगळं आपल्याला इतक्यात नाही थांबवता येणार. ऋषिकेश पुढे म्हणतो, मला तुझं दुःख कळतंय, पण बस अजून थोडे दिवस. ऋषिकेश म्हणतो, आता या क्षणाला तू आईसोबत असणं खूप गरजेचं आहे. आणि जानकी रडत रडत म्हणते, कसं थांबवू आईला? आई ऑलरेडी घरी जायला निघाल्या, ती ऐश्वर्या त्यांना घेऊन जातीये. ऋषिकेश म्हणतो, जानकी तू पटकन तिथून निघ, मी इथून निघतोय. ती ऐश्वर्या काहीतरी नवीन पराक्रम करण्याच्या आधी आपल्याला घरी जाऊन सगळं सावरायला हवं. ऋषिकेश पुढे सांगतो, मी पटकन घरी जातोय, तू तिथून पटकन निघ. जानकी डोळे पुसते, फोन ठेवते आणि तिथून निघून जाते. आणि इकडे सारंग ऋषिकेशला म्हणतो, मी तुला सांगितलं होतं ना ती ऐश्वर्या चार पावले पुढे जाऊन विचार करते म्हणून, आणि काहीतरी वादळ घेऊन येणार म्हणून मी सांगत होतो ना. आणि त्यावर ऋषिकेश म्हणतो, तू सांगतोय ते सगळं खरं आहे, पण मला आईचं खूप टेन्शन आलंय रे. या सगळ्यात आईला खूप त्रास होणार आहे. आणि सारंग म्हणतो, मला पण दादा. सारंग पण आता जिद करत असतो. तो म्हणतो, मला येऊ दे तुझ्यासोबत, मला पण आईला बघू दे. आणि ऋषिकेश म्हणतो, नाही नाही थांब जरा. ऋषिकेश म्हणतो, आपल्याला असं करून नाही चालणार. आपली एक चूक आणि आपल्या हातून सगळं निघून. आपल्याला त्या ऐश्वर्याच्या तावडीतून आपलं घर, आपलं कुटुंब सोडवायचंय. ऋषिकेश म्हणतो, त्यामुळे तू इथेच थांब. आणि याचं बोलणं ह्याला पटतं आणि ते म्हणतो, दादा तू लगेच जा, लगेच जा आणि आईची काळजी घे. सारंग पुढे म्हणतो, आणि मला वेळोवेळी फोन करून कळवत जा. आता ऋषिकेश म्हणतो, हो तू नकोस काळजी घेऊ. सारंग स्वतःशीच रडत रडत म्हणतो, घरी काय अवस्था झाली असेल माझ्या आठवणीमध्ये, आई खूप रडत असेल ना. ऐश्वर्या आणि आईच्या अगोदर ऋषिकेश घरी आलेला असतो. आई सारंगचा फोटो पाहून सारंग सारंग म्हणून रडत असते. आणि नाना म्हणतात, सुमित्रा शांत हो, सावर स्वतःला, अगं आपल्याला धीराने घेतलं पाहिजे. नाना पुढे म्हणतात, अगं ज्याच्या श्वासाची जितकी दोरी तितकंच त्याची शिदोरी ग. देवाच्या इच्छेपुढे काय चालणार आहे आपलं. आई म्हणते, देवाच्या इच्छेपुढे तर आपण हारलोच आहेत हो, पण माणसाच्या इच्छेचं काय. आई सगळ्यांना बोटे दाखवतात आणि म्हणतात, सगळ्यांनी लपवून ठेवलं माझ्यापासून. या आईचे ना तुम्ही सगळे गुन्हेगार आहात.
उद्याच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, सुमित्रा आई जानकीला म्हणते, तू सांगितलंस ना सगळ्यांना? आणि जानकी आईजवळ जाते आणि आई तिला धक्का मारते आणि म्हणते, लांब हो माझ्यापासून, मला हातसुद्धा लावायचा नाही. आई ऐश्वर्याला म्हणते, तू स्वतःला त्रास करून घेऊ नको हां, कारण सारंगचा अंश तुझ्या पोटात आहे. जानकी तिच्या टीम पार्टनरला म्हणते, मी आता सगळं आईंना सांगणार आहे आणि यामध्ये तुम्ही मला माझी साथ द्यायची आहे बास. ऋषिकेश म्हणतो, तू का जिद्द करतीयस? आईला बरं वाटण्यासाठी सारंगनं आईच्या समोर जाणं हे शक्य आहे का? आणि इकडे कोणीतरी ऐश्वर्याच्या तोंडावर रुमाल बांधून तिला बेशुद्ध करतं आणि एका गाडीमध्ये कोंडून ठेवतं आणि ऐश्वर्या गाडीतून ओरडते, दार उघडा. मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा एपिसोड कसा वाटला खरं खरं सांगा. असेच नवनवीन आणि फुल एपिसोड पाहण्यासाठी आजच आपलं चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. भेटूया आपण उद्याच्या एपिसोड.